मी अरुण घोडके. Shivchintan शंभूराजे केवळ लष्करी नव्हे, मुलकी नव्हे, याशिवाय संस्कृत विद्येमध्ये सुद्धा पारंगत होते. त्या धामधुमीच्या कालखंडामध्ये संस्कृत विद्येमध्ये इतके रस घेणारे राजकारणी असणे ही आश्चर्याची बाब म्हणावी लागेल. त्यांनी स्वतः बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ निर्माण केला. त्या ग्रंथाच्या प्रास्ताविकामध्ये म्हटल्याप्रमाणे त्यांना काव्य येत होते, अलंकारशास्त्र येत होते, संगीत समजत होते, पुराणे अवगत होती, धनुर्वेद संपूर्ण माहीत होते, त्यांना धर्मशास्त्र समजत होते व धर्मनिर्णय करता येत होता. त्यामुळे त्यांच्या बाबतीत म्हटले जायचे, साहेब सर्वज्ञ, शास्त्राचा अर्थ स्वतः पंडिताचा निशा होय ऐसे करतात. केवळ सतरा वर्षाचे शंभूराजे अनेक शस्त्रास्त्रामध्ये पारंगत झाले होते. राजकारणाचे चातुर्य त्यांना समजत होते. स्वतः मोंगल दरबारात दोन वेळा जाऊन जगाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. या मुलावरती राज्याचा कारभार सोपवावा असे सर्वांना वाटणे साहजिकच होते. आणि त्या दृष्टीने शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला युवराज म्हणून बसले होते. त्यावेळेला इंग्रजांनी सुद्धा त्यांचा सन्मान केला होता. खऱ्या अर्थाने ते स्वराज्याचे उत्तराधिकारी होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.